भारतातील सर्वात स्वच्छ शहरांच्या यादीत नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर, तर इंदोरने सलग आठ वेळा पहिला क्रमांक पटकावला. यंदाचा खजाना गझल फेस्टिवल अठरा आणि एकोणीस जुलैला मुंबईत पार पडणार. अनुप जलोटा, रेखा भारद्वाज, तलत अझीज अशा दिग्गजांसोबत ही मैफल रंगणार. पुण्यात इंदोर शहराच्या धर्तीवर रॅम्पचं यांत्रिकीकरण करून कचऱ्याची विल्हेवाट लावायचे नियोजन, तर कचऱ्याची वाहतूक बंदिस्त पद्धतीने करण्यात येणार. पुण्याहून चार नव्या वंदे भारत ट्रेन आता धावतील. शेगाव, वडोदरा, सिकंदराबाद आणि बेळगावपर्यंत पुणेकरांना वंदे भारतनं प्रवास करता येणार. नागपुरात झालेल्या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी साचल्यानं नागरिकांची तारांबळ. रेल्वे स्थानक परिसरातही गुडघाभर पाणी साचल्यानं प्रवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. मुंबईत आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या बत्तीस टक्के पाऊस पडला. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत कमी पाऊस झाल्याची नोंद. भंडाऱ्यात एका आठवड्याच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली. काही भागात मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. परभणी जिल्ह्यातील विविध भागात मुसळधार पावसाची हजेरी. रुग्णालयातही पाणी साचल्यानं रुग्णांची तारांबळ. नागपुरात झालेल्या पावसामुळे शहरातील सखल भागात पाणी साचल्यानं नागरिकांना मनस्ताप. रेल्वे अंडरपास आणि खैरीपुरा मेहदीबाग अंडरपासचा स्विमिंग पूलमध्ये रूपांतर झाल्यानं मुलांनी पोहण्याचा लुटला आनंद. मुंबईच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात वनराणी टॉय ट्रेन पुन्हा एकदा दाखल. वनराणीच्या सध्या चाचणी फेऱ्या सुरू.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.